Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा कमी तेलाच्या पौष्टिक रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या 4 नाश्त्याच्या रेसिपी बनवून दाखवणार आहे. या रेसिपी करायला खूप सोप्या आणि घरातल्याच साहित्यामध्ये बनतात. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला व्हिडिओ कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप रवा टाकायचा आहे. रवा इथे तुम्ही बारीक जाड कुठलाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता याच्या बाइंडिंगसाठी आपल्याला 2 टेबलस्पून यामध्ये मैदा घालायचा आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही बेसन पिठाचा देखील वापर करू शकता. आता रवा आपल्याला मिक्सरला अगदी बारीक दळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता रव्याची छान पावडर झालेली आहे किंवा पीठ झालेलं आहे. आता हा रवा आपण बाउलमध्ये काढून असाच थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचा आहे. आता परत त्याच भांड्यामध्ये एक मोठ्या साईजचा कच्चा बटाटा साल काढून बारीक चिरल्यानंतर 2 पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि नंतर यामध्ये घालायचा. आता 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. 1 इंच आल्याचे असे काप करून घालायचे आहेत. 1 चमचा जिरे घालायचे आहेत. अर्धा चमचा मीठ घालायचे आणि यामध्ये पाणी न घालता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता बटाटा छान बारीक झाला आहे. आता सुरुवातीला आपण रवा दळून साईडला ठेवला होता तो देखील यामध्ये टाकायचा आहे आणि परत आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. पण त्याआधी यामध्ये आपल्याला अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी घालायचं आहे. दही जर तुमचं आंबट नसेल तर 1 कप दहीसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता झाकण लावून मिक्सरला हे छान फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त स्मूथ बॅटर तयार झालं आहे. हे बॅटर बाउलमध्ये काढल्यानंतर भिजण्यासाठी आपल्याला किंवा सेट होण्यासाठी झाकण ठेवून 10 मिनिटे असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे बॅटरला सुद्धा 10 मिनिटे झालेत आणि तुम्ही पाहू शकता बॅटर आपलं छान सेट झालेलं आहे. आता चमच्याने आपण हे बॅटर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बॅटर पहा घट्टसर देखील झाले, म्हणजे यातला रवा जो आहे मस्त फुलून आलेला आहे. आता याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथे परत अर्धा कप पाणी घेतले, पण ते पाणी यामध्ये एकदम न घालता थोडं थोडं घालून हे छान मिक्स करून घेणार आहे. आणि शेवटी मी तुम्हाला सांगते की यामध्ये मी किती पाण्याचा वापर केला आहे. थोडं थोडं करून मी परत यामध्ये अर्धा कप पाणी ॲड करून हे बॅटर छान मिक्स करून घेतले. तर सुरुवातीचा अर्धा कप पाणी, अर्धा कप दही आणि परत आपण यामध्ये अर्धा कप पाणी ॲड केले आणि छान असं बॅटर तयार करून घेतले. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा घालायचा आहे, कारण हे बॅटर आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवणार नाही, तर झटपट आपल्याला डोसा तयार करायचा आहे. तर डोस्याला छान जाळी यावी म्हणून यामध्ये आपण सोड्याचा वापर केला आहे. तुम्ही इथे इनो देखील यामध्ये घालू शकता. सोडा घातल्यानंतर आपल्याला हे बॅटर एका डायरेक्शनमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटर आपलं मस्त जाळीदार आणि हलकं होईल.
बटाटा काढतानाच मी सुरुवातीला यामध्ये मीठ घातलेलं होतं, म्हणून मी आता यामध्ये मीठ घालणार नाही. तुमचं मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही आता थोडंसं मीठ घालून नंतर याला मिक्स करून घेतलं तरी देखील चालेल. तर पहा, याला मस्त जाळी आली आणि छान आपलं बॅटर हलकंसुद्धा झालं. इथे आपलं डोस्याचं परफेक्ट असं बॅटर बनवून तयार आहे. आता लगेच आपण डोसे बनवायला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती डोश्याचा तवा ठेवला आहे. तवा चांगला गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे तेल अशा प्रकारे आपल्याला टिश्यूनी सर्व बाजूला तव्याला लावून घ्यायचं आहे. आता लगेच आपण यावरती थोडंसं पाणी देखील टाकायचं आहे, जेणेकरून तव्याचं टेम्परेचर थोडं कमी होईल. हे पाणीसुद्धा आपल्याला कॉटनच्या कपड्याने अशा प्रकारे पुसून घ्यायचं आहे. आता आपण तयार केलेलं बॅटर एक चमचा यावरती घालायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे डोसा पसरवून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि अशा प्रकारे हळूवार हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता डोस्याला लगेच मस्त जाळी पडते आहे. डोसा घालून झाला की लगेच आपल्याला फ्लेम मिडियम करायची आहे आणि हा डोसा मस्त भाजून घ्यायचा आहे. तर पहा, डोस्याची वरची बाजू कोरडी झालेली आहे. अशा प्रकारे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेलामुळे डोसा मस्त कुरकुरीत बनतो. आता असा तवा फिरून आपल्याला सर्व बाजूने हा डोसा अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सर्व बाजूने डोसा मस्त कुरकुरीत भाजला की तो तव्यापासून आपोआपच सेपरेट होतो. उलथना घालून त्याला काढायची अजिबात गरज पडत नाही. आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर कुरकुरीत आपला डोसा तयार झालेला आहे. आता हा डोसा मी साईडला ठेवते आणि आणखी एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. तर प्रत्येक वेळेस आपल्याला तव्याला तेल लावायची गरज नाही. असं थोडंसं पाणी शिंपडून कॉटनच्या कपड्याने पाणी लगेच पुसून घ्यायचं आणि तयार केलेलं बॅटर एक चमचा यावरती घालून डोसा छान पसरवून घ्यायचा. सुरुवातीला फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे आणि डोसा घालून झाला की फ्लेम मिडियम करून हा डोसा मिडियम गॅसवरती खमंग कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. बटाट्याचा डोसा बनवताना तुम्हाला कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाही. अगदी झटपट तुम्ही हे डोसे बनवून नाश्त्यासाठी गरमागरम सर्व करू शकता किंवा मधल्या वेळाच्या छोट्याशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. हे डोसे बनवताना बिलकुल तुटत नाहीत किंवा चिकटतही नाहीत. अगदी डोळे झाकून तुम्ही हे डोसे तयार करू शकता. इतकी सोपी आजची रेसिपी आहे. तर पहा, दुसरा देखील डोसा आपला मस्त कुरकुरीत झालेला आहे. काढून घेऊया आणि राहिलेले डोसेसुद्धा मी आता अशाच प्रकारे बनवून घेते. कुठलीही पूर्वतयारी न करता करायला खूप सोपे आणि अगदी झटपट होणारे, खायला मस्त खमंग कुरकुरीत बटाट्याचे डोसे खाण्यासाठी तयार आहेत. तर पहा, खूप सुंदर आणि एकदम कुरकुरीत आपले डोसे तयार झाले. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने डोसे बनवून खाल्ले असतील, एकदा हा बटाट्याचा डोसा बनवून खा, चवीला खूपच टेस्टी लागतो. तर ट्राय करून पहा आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी प्लीज आपल्या सावीज होम मराठीला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आज मी तुम्हाला कुठलीही पूर्वतयारी न करता आणि तेलाचा एकही थेंब न वापरता मऊ लुसलुशीत आणि मस्त जाळीदार डोसा बनवून दाखवणार आहे. हा डोसा करायला खूप सोपा, सकाळच्या घाईमध्ये सुद्धा नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि या डोशासोबत खाण्यासाठी अगदी झटपट चटपटीत चटणीसुद्धा मी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे टाकायचे, 2 चमचे डाळवं टाकायचे, त्यालाच आपण फुटाण्याची डाळ असंही म्हणतो. आता 5 ते 6 लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालायचे. आता 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिकही करू शकता. आता अर्धा चमचा जिरे घालायचे. आता मीडियम साईजचा टोमॅटो असा बारीक चिरून घालायचा आहे. टोमॅटोमुळे या चटणीला चव खूप छान येते. आता स्वच्छ निवडून धुवून घेतलेली मूठभर कोथिंबीर घालायची आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता 1 चमचा दही घालायचं आहे. दही आंबट असेल तरीही चालेल किंवा दह्याच्या ऐवजी तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस देखील यामध्ये घालू शकता. आता एक छोटी वाटी पाणी घालून ही चटणी मिक्सरला आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता चटणी आपली इथे बनवून तयार आहे आणि खूपच टेस्टी आपली चटणी तयार झाली आहे. आता तयार चटणी आपण लगेच बाउलमध्ये काढून घेऊया. आता या चटणीवरती तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका देखील घालू शकता, पण मी आजचा नाश्ता एकही थेंब तेलाचा वापर न करता बनवते, तर यावरती मी तडका घालणार नाही. ही चटणी अशीच आपण आता साईडला ठेवून देऊया आणि लगेच डोश्याचं बॅटर बनवायला घेऊयात. आता परत इथे मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 कप रवा घालायचा आहे. रवा जाड किंवा बारीक कुठलाही चालेल. आता त्याच कपाने यामध्ये आपल्याला 0.75 कप दही घालायचं आहे. तुमच्याकडे जर असे मेजरिंग कप नसतील तर हे साहित्य मोजण्यासाठी तुम्ही वाटीचा देखील वापर करू शकता. आता त्याच कपाने अर्धा कप पाणी घालायचं आहे. आता एक छोटा चमचा साखर घालायची आहे. साखरेमुळे डोशाला रंग छान येतो. आता चवीपुरतं मीठ घालून हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आलेली आहे आणि मस्त स्मूथ आपलं बॅटर तयार झाले. आता यामध्ये आपण लगेच 1 टीस्पून इनो टाकून घ्यायचं आहे. इनोमुळे या डोस्याला जाळी खूप छान येते. आता 1 टीस्पून यावरती आपण इनो ॲक्टिवेट करण्यासाठी पाणी टाकायचं आहे. आता इनो आपल्याला हलक्या हाताने या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हा डोसा करायला खूप सोपा आहे. अगदी डोळे झाकून तुम्ही हा डोसा बनवू शकता, ही माझी गॅरंटी आहे. प्रमाण जर तुम्ही योग्य घेतलं तर डोसासुद्धा तुमचा परफेक्ट बनतो. 1 कप रवा असेल त्यासाठी आपल्याला 0.75 कप दही आणि अर्धा कप पाण्याचा वापर करून असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मी सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, पण जर तुम्ही रवा थोडासा जाड किंवा बारीक वापरला यापेक्षा पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी किंवा अधिकही लागू शकतं. आता लगेच आपण डोसे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे. आता जे आपण बॅटर तयार केलं आहे ते परत एकदा आपल्याला बुडापासून असं हलवून घ्यायचं आहे आणि नंतरच या पॅनमध्ये 1 चमचा बॅटर घालायचं आहे.
तर याला आपल्याला पसरवायची गरज नाही, अशा प्रकारे बॅटर घालायचं आहे म्हणजे डोसा आपोआप पसरला जातो. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि डोसा घालून झाला की गॅसची फ्लेम लो करायची आहे. लो गॅसवरतीच आपल्याला हा डोसा मस्त भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता डोस्याला खूप छान जाळी पडते. आता यावरती झाकण ठेवूनसुद्धा तुम्ही हा डोसा भाजून घेऊ शकता. झाकण ठेवल्यामुळे वरची डोस्याची बाजू ती पटकन कोरडी होते, पण मी झाकण न ठेवताच हा डोसा मस्त भाजून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता डोस्याची वरची बाजू पूर्ण कोरडी झाली, म्हणजेच आपला डोसा परफेक्ट भाजलेला आहे. आता बाहेर काढूया. हा डोसा फक्त एकाच बाजूने भाजून घ्यायचा आहे, दुसऱ्या बाजूला आपल्याला डोसा भाजायचा नाही. आणि पहा खूप सुंदर आपला जाळीदार डोसा तयार झाला आहे. आता हा डोसा मी साईडला ठेवते आणि आणखी एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अगदी अशीच असली पाहिजे. बॅटर पॅनमध्ये घातलं की आपोआप ते पसरते. बॅटर घट्ट असेल तर ते आपोआप पसरणार नाही. बॅटर जर तुमचं घट्ट झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालून बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. इथे आपला दुसरासुद्धा डोसा मस्त भाजून झालेला आहे. खूप छान याला जाळी आली. आता बाहेर काढूया. पॅनला आपण अगोदर थोडंसुद्धा तेल लावलेलं नाही तरीसुद्धा हे डोसे बिलकुलसुद्धा चिकटत नाहीत, अगदी परफेक्ट निघतात. सुरुवातीला तुम्हाला एखादा डोसा चिकटल्यासारखा वाटेल, पण तो सुद्धा डोसा तुमचा मोडणार नाही, अगदी परफेक्ट निघेल. आणि पहा खूप सुंदर जाळीदार मऊ लुसलुशीत आपला हा डोसा तयार झालेला आहे. आता राहिलेले सर्व डोसे मी याचप्रमाणे बनवून घेते. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 6 ते 7 डोसे बनतात आणि पहा खूपच मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हे डोसे तयार झालेले आहेत. आपण यामध्ये थोडीशी साखर वापरल्यामुळे याला रंगही खूप सुरेख आलेला आहे आणि परफेक्ट आपला इथे स्पंजी डोसा तयार झालेला आहे. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा हे डोसे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी नक्कीच झटपट बनवू शकता. लहान असोत किंवा मोठे सर्वांनाच आवडेल अशीच आजची रेसिपी आहे. तर हे डोसे तुम्ही बनवून पहा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसंच तुम्ही ही रेसिपी कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय हे सुद्धा मला तुम्ही सांगा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली आहे. तर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मला सपोर्ट करण्यासाठी आपल्या सावीज होम मराठीला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आज मी तुम्हाला पोहा idli आणि त्यासोबत मस्त चटपटीत चटणी बनवून दाखवणार आहे. ही idli करायला खूप सोपी आणि खायलाही तितकीच चविष्ट लागते. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही ही idli नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट बनवू शकता. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ चाळून आणि निवडून घेतलेले एक वाटी पोहे टाकायचे.
कांदे पोह्यासाठी जे पोहे आपण वापरतो त्याच पोह्याचा इथे वापर करायचा आहे. आता भांड्याचं झाकण लावून पोहे मिक्सरला आपल्याला थोडेसे जाडसर असे दळून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, पोहे मी अगदी जाडसर असे दळून घेतलेत. तर चमच्यामध्ये घेऊन मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. पोहे पहा, अशा प्रकारे आपल्याला रवाळ असे दळून घ्यायचे आहेत. पोह्याचा असा मोठा मोठा रवा केल्यामुळे इडलीला टेक्स्चरही खूप छान येतं. आता ज्या वाटीने आपण एक वाटी पोहे घेतले त्याच वाटीने यामध्ये एक वाटी रवा टाकायचा आहे. आता रवा आपण चमच्याच्या सहाय्याने या पोह्याच्या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल, ज्याला आपण जाड रवा असं म्हणतो, तो रवा इडलीसाठी वापरला तर इडलीचं टेक्स्चर आहे ते खूप छान येतं. मी आज बारीक रव्याचा वापर करते कारण माझ्याकडे आज मोठा रवा नव्हता किंवा जाड रवा नव्हता. आता लगेच आपण यामध्ये एक वाटी दही टाकायचं आहे आणि याला चमच्याच्या सहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही यामध्ये ताकाचा देखील वापर करू शकता. दही किंवा ताक आंबट असेल तरी देखील चालेल, त्याने इडलीला चव छान येते. इथे जेवढे पोहे आणि रवा आपण वापरला आहे तेवढंच ताक किंवा दह्याचा आपल्याला वापर करायचा आहे आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पहा, रवा आणि पोह्याची पावडर मी छान मिक्स केली आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं छान बॅटर तयार करून घेऊयात. तर त्याच वाटीने म्हणजे दह्याच्याच वाटीने मी यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आहे आणि लागलं तर आणखीसुद्धा पाण्याचा वापर करून हे बॅटर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि शेवटी तुम्हाला सांगेलच मी यामध्ये किती पाण्याचा वापर केला आहे. थोडं थोडं करत मी यामध्ये टोटल एक वाटी पाणी वापरले आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपलं घट्टसर असं बॅटर तयार झालं आहे. आता तयार बॅटर आपण 15 ते 20 मिनिटे झाकण ठेवून असंच साईडला ठेवून देऊया फुलण्यासाठी किंवा भिजण्यासाठी आणि लगेच इडलीसोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवायला घेऊयात. इथे मिक्सरच्या भांड्यात एक छोटी वाटी ओलं खोबरं टाकायचं आहे, 2 मोठे चमचे डाळ व किंवा फुटाण्याची डाळ टाकायची आहे, 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत किंवा मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता, 4-5 लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकायचं आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत, मूठभर स्वच्छ धुवून निवडून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे, 2 मोठे चमचे दही टाकायचे आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही यामध्ये लिंबाचा रस देखील घालू शकता. आता एक छोटी वाटी पाणी घालायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घालून ही चटणी आपल्याला मिक्सरला मस्त बारीक वाटून घ्यायची आहे. इथे आपली अगदी झटपट आणि मस्त चटपटीत चटणी तयार आहे. आता चटणीसाठी आपण लगेच तडका बनवूयात. इथे तडका पॅनमध्ये एक छोटी पळी मी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे, 4-5 कढीपत्त्याचे पानं आणि एक लाल सुकी मिरची घालायची. कढीपत्त्याचे पानं मी चिरून किंवा कट करून घातलेत. इथे आपला मस्त तडका तयार आहे. तयार तडका आता चटणीवरती घालूयात. इथे आपली मस्त चटपटीत चटणी तयार आहे. आता तयार चटणी थोडा वेळ अशीच साईडला ठेवून देऊया आणि छोटीशी पूर्वतयारी करून घेऊयात. इथे इडलीच्या प्लेट्सला आपल्याला अगोदरच तेल लावून ठेवायचं आहे आणि दुसरीकडे गॅसवरती पाणी देखील गरम करायला ठेवायचं आहे. आता इथे बॅटरला सुद्धा 20 मिनिटे झाले आणि तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा घट्टसर आपलं हे बॅटर तयार झालं आहे. यामधला जो रवा आहे तो मस्त फुलून आलेला आहे किंवा सेट झालेला आहे. माझ्याकडे वेळ कमी होता म्हणून मी 20 मिनिटे हे साईडला ठेवले, पण तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर तुम्ही याला अर्धा तास देखील साईडला ठेवू शकता. तर बॅटर खूप घट्ट झालं आहे म्हणून बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे.
ज्याप्रमाणे आपण नेहमी इडलीसाठी बॅटर बनवतो अगदी तसंच आपल्याला हे बॅटर देखील तयार करायचं आहे. इथे आपलं परफेक्ट असं बॅटर तयार आहे. आता यामध्ये मी थोडासा शिल्लक राहिलेला तडका देखील घालणार आहे. तडक्यामध्ये मी थोडीशी लाल सुकी मिरचीसुद्धा तोडून घातलेली आहे. तडका यामध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर फक्त पांढरी idli बनवायची असेल तर तडका नाही घातला तरी देखील चालेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा घालून हे बॅटर परत एकदा छान मिक्स करायचं आहे. यामध्ये मी सोडा घातलेला आहे. तुम्ही यामध्ये अर्धा चमचा इनो देखील घालून हे बॅटर बनवू शकता. तर इथे आपलं मस्त बॅटर मिक्स झालेलं आहे. आता लगेच आपण इडलीच्या प्लेटमध्ये भरून घेऊयात. आता तयार बॅटर आपण या प्लेटमध्ये भरून घ्यायचं आहे. यामध्ये बॅटर भरताना खूप जास्तही भरू नका. idli फुलण्यासाठी आपल्याला थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे. आता अशाच पद्धतीने आपण सर्व प्लेट्समध्ये हे बॅटर भरून घ्यायचं आहे. इथे पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला ह्या तयार प्लेट्स यामध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे idli आपली अगदी छान फुलते. या प्लेट ठेवताना आपल्याला थोड्याशा क्रॉसमध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे खालची idli फुलल्यानंतर वरच्या प्लेटला चिकटणार नाही. आता झाकण लावून ही idli आपल्याला फुल गॅसवरती 10 ते 12 मिनिटे वाफू द्यायची आहे. आता 12 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून idli चेक करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता idli आपली मस्त फुलली आहे. ही idli होण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. 12 मिनिटांमध्ये ही idli आपली परफेक्ट होते. आता गॅस बंद करून या प्लेट्स आपण बाहेर काढून थोड्याशा थंड करून घेऊयात. idli थंड झाल्यानंतरच आपल्याला काढून घ्यायची आहे. गरम असताना जर idli काढण्याचा प्रयत्न केला तर idli तुटू शकते. आणि पहा, खूप सुंदर आपली idli तयार झाली आहे, मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार. आता अशाच प्रकारे आपण राहिलेल्या सर्व इडल्या काढून घ्यायच्या आहेत. करायला खूप सोपी, खायला मस्त मऊ लुसलुशीत पोह्याची idli खाण्यासाठी तयार आहे. खूप मस्त आपली idli तयार झालेली आहे. यामध्ये मी जिऱ्याचा तडका घातला आहे म्हणून याला थोडासा पिवळसर रंग आलेला आहे. तुम्हाला जर फक्त पांढरी शुभ्र idli हवी असेल तर तुम्ही यामध्ये तडका न घालता ही idli बनवू शकता, किंवा तडका घालायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही जिरे न वापरता तडका तयार करा आणि नंतर यामध्ये घाला, म्हणजे मग मस्त पांढरी शुभ्र idli तयार होईल. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? मला खात्री आहे रेसिपी तुम्हाला खूप आवडली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला इनो, सोडा, दही यातलं काहीही न वापरता मस्त जाळीदार आणि कुरकुरीत कांद्याचा डोसा बनवून दाखवणार आहे. हा डोसा करायला खूप सोपा आणि खायलाही तितकाच खमंग लागतो. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी हा डोसा अगदी झटपट बनवू शकता. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. रेसिपी जर तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा टाकायचा आहे. या रेसिपीसाठी आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. आता त्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता एक चमचा यामध्ये बेसन पीठ म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ टाकायचं आहे. एक चमचा जिरे टाकायचे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा आपल्याला जितका बारीक चिरता येईल तितका बारीक चिरायचा आहे. आता भरपूर सारी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी 1 चमचा बेसन पीठ वापरले. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही 1 चमचा मैदा देखील यामध्ये वापरू शकता, पण बेसन पिठामुळे डोश्याला रंग छान येतो आणि शिवाय खाताना डोसा खूप खमंगही लागतो, म्हणून मी इथे बेसन पिठाचा वापर केला. आता तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य छान मिक्स झाले. आता यामध्ये आपण पाणी टाकून हे पीठ छान मिक्स करून घेऊयात. तर मी इथे 1 ग्लास पाणी घेतले, पण ते पाणी एकदम न घालता असं थोडं थोडं घालून पीठ छान मिक्स करून घेऊयात, म्हणजे पिठाच्या गाठी होणार नाहीत. आता यामध्ये आपण असंच थोडं थोडं पाणी घालून हे पीठ अगदी छान मिक्स करून घेऊयात. संपूर्ण 1 ग्लास पाणी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असं बॅटर तयार झालेलं आहे. हे बॅटर बनवताना सध्या आपण एकच ग्लास पाण्याचा वापर केला आहे आणि लागलं तर आपण आणखीसुद्धा पाणी यामध्ये घालूयात, पण सध्या हे बॅटर आपण सेट होण्यासाठी 15 मिनिटे असंच साईडला ठेवून देऊयात आणि लगेच डोशासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये एक छोटी पळी तेल घालायचे. तेल तापलं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून जिरं मोहरी चांगलं तडतडू द्यायचे. आता यामध्ये 1 चमचा चणा डाळ घालायची आहे. आता 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं अशी तोडून घालायची आहेत. गॅस आपल्याला लो ठेवून ही डाळ आणि कढीपत्ता काही सेकंद परतून घ्यायचा आहे. 30 ते 40 सेकंद कढीपत्ता आणि डाळ मी परतून घेतली. आता यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा असा रफली कट करून घालायचा आहे. हा कांदासुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरती थोडासा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा दूर होईल इतकं आपण याला परतून घेऊयात. कांदा परतला की आता यामध्ये आपण 2 टोमॅटो असे रफली कट करून घालायचे. आता 4 ते 5 लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालायचं आहे आणि हे यामध्ये अगदी छान मिक्स करून घ्यायचे. अगदी थोडंसं आपण याला परतून घेऊन लगेच यामध्ये मसाले घालूयात. मिनिटभर टोमॅटो परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचे, पाव चमचा हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता अर्धा चमचा साखर घालायची आहे. साखर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण साखरेमुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो आणि शिवाय चटणी खायला खूप टेस्टी लागते. आता यामध्ये घातलेले मसाले आपण थोड्या वेळ परतून घेतले. आता यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे टोमॅटो आपला छान शिजतो, छान सॉफ्ट होतो. आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून याला 3 ते 4 मिनिटे आपण मीडियम गॅसवरती छान शिजवून घेऊयात. आता 4 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता टोमॅटो आपला छान शिजला आहे, मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता लगेच गॅस बंद करून हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मूठभर कोथिंबीर घालायची आहे.
आणि याला झाकण लावून मिक्सरला चटणी मस्त बारीक वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त टोमॅटोची चटणी आपली तयार झालेली आहे. खूप सुंदर दिसते. जेवढी सुंदर ही चटणी दिसते चवीला सुद्धा तितकीच अप्रतिम लागते. आता तयार चटणी आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. आता या चटणीवरती तडका घालायची अजिबात गरज नाही, कारण ही चटणी आपण तडक्यामध्येच तयार केलेली आहे. आता चटणी साईडला ठेवून देऊया आणि लगेच डोस्याचं बॅटर पाहूयात. आता इथे बॅटरला सुद्धा 15 मिनिटे झालेत आणि 15 मिनिटानंतर यातला रवा आहे तो मस्त फुललेला आहे. रवा आणि तांदळाचं पीठ खाली जाऊन बसले, त्यासाठी आपल्याला अगदी तळापासून याला हलवून घ्यायचे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता पीठ मी अगदी छान मिक्स करून घेतले. मिक्स केल्यानंतर हे पीठ मला थोडंसं घट्टसर वाटतंय, तर आणखी यामध्ये मी 1 वाटी पाणी ॲड करते. 1 वाटी रवा, 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 चमचा बेसन पिठासाठी आपण आत्तापर्यंत यामध्ये 1 ग्लास आणि 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि परफेक्ट असं बॅटर तयार करून घेतलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अगदी अशीच ठेवायची आहे, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आता इथे आपलं परफेक्ट असं डोस्याचं बॅटर तयार आहे. आता लगेच आपण डोसे बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी गॅसवरती डोस्याचा तवा ठेवला आहे. तवा चांगला कडकडीत गरम करून झाल्यानंतर याला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचे. आता जे बॅटर आपण बनवून ठेवलं होतं ते परत एकदा अशा प्रकारे आपल्याला बुडापासून चमच्याने हलवून घ्यायचे आणि नंतर पळीने आपल्याला या तव्यावरती घालायचे. हे बॅटर घालताना अगोदर कडेने घालायचं आणि नंतर मध्यभागी, कारण मध्यभागी तवा खूप जास्त गरम झालेला असतो, त्यासाठी अगोदर कडेने बॅटर घाला आणि नंतर मध्यभागी घाला. आता गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम करायची आहे आणि मिडियम गॅसवरती अशा प्रकारे आपल्याला तवा फिरवून हा डोसा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तवा मोठा असल्यामुळे डोस्याला फक्त मध्यभागी हीट लागते आणि बाजूने तो भाजला जात नाही, त्यासाठी आपण अशा प्रकारे तवा फिरवून हा डोसा मस्त भाजून घ्यायचा आहे. आता डोशाची वरची बाजू कोरडी झाल्यानंतर या बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दुसऱ्या बाजूने हा डोसा भाजायचा असेल तरच तेल लावा, नसेल भाजायचा तर तेल नाही लावलं तरी देखील चालेल. पण आमच्याकडे थोडेसे कुरकुरीत डोसे आवडतात म्हणून मी दुसऱ्या साईडला सुद्धा हा 2 मिनिटं डोसा भाजून घेणार आहे. दोन्ही साईडला मस्त खमंग कुरकुरीत आपला डोसा भाजला गेला आहे आणि खूप सुंदर जाळी याला आली आहे आणि मस्त कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे. हा डोसा भाजण्यासाठी मीडियम गॅसवरती आपल्याला 3 ते 4 मिनिटाचा वेळ लागतो. आता डोसा भाजल्यानंतर हा बाहेर काढून घेते आणि आणखी एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. आता तव्याला तेल लावून घेतल्यानंतर तयार बॅटर आपण बुडापासून हलवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे कडेने आणि नंतर मध्यभागी पसरवून घ्यायचं आहे. आता वरच्या बाजूला डोसा कोरडा झाल्यानंतर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. डोसा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे डोसा मस्त खमंग कुरकुरीत भाजला जातो. आता खालची साईड झाल्यानंतर डोसा आपल्याला अशा प्रकारे पलटून घ्यायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता प्रत्येक डोसाला अगदी छान जाळी येते आणि मस्त कुरकुरीत हा डोसा तयार होतो. हे डोसे करताना तव्याला अजिबात चिकटत नाहीत किंवा पलटी करताना मोडत देखील नाहीत. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये हे डोसे परफेक्ट बनतात.
तर पहा, डोसा आपला खमंग कुरकुरीत झाला आहे. आता बाहेर काढते आणि राहिलेले डोसेसुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते. करायला खूप सोपे, खायला मस्त खमंग कुरकुरीत कांद्याचे डोसे किंवा ऑनियन डोसे खाण्यासाठी तयार आहेत. एकदा नक्की बनवून पहा, मी गॅरंटी देते तुमच्या घरातल्याला प्रत्येकालाच ही रेसिपी खूप आवडेल. या टोमॅटो चटणीसोबत हा डोसा खूपच टेस्टी लागतो. पहा, मस्त जाळी याला आली आहे. यामध्ये आपण सोडा, इनो, दही काहीच वापरलं नाही तरीसुद्धा हा डोसा मस्त जाळीदार झाला आहे आणि छान कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? मला खात्री आहे रेसिपी तुम्हाला खूप आवडली आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या सावीज होम मराठीला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मग माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि आज तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.